अरे स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजानं. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो.
अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा.
अरे नमस्कार मंडळी, कसे आहेत? नक्कीच बरं असेल तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आमचा प्रवास निघाला आहे रायगडला, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आहे. तर आपला प्रवास माहिती आहे तिथंच निघाला. तर आम्ही चालले, खूप मजा येणार आहे व्लॉगमध्ये. आणि आपल्यासोबत आहे आपला मित्र अमित. दाखव रे दाखव, पूर्ण व्हिडिओ बघत राहा, स्किप नका करू. तर चला आता प्रवास सुरू करूया आपण.
गाईज, आता आम्ही थांबलोय नॉन स्टॉप. कमीत कमी आम्ही एकशे वीस किलोमीटर आलो आहे. एकदा थांबलेलो फक्त. जयेशची हालत खराब झाली आहे, त्याला माहिती नाही. अरे गलती से रुक गए क्या भाई?
अरे बाबा
एक सौ बीस किलोमीटर रुके नहीं इसलिए बोल रहा हूँ, है ना?
बाबा थकलो रे, बघ हालत बघतोय ना, दूर बघ.
एकदम हळू आलो आपण.
मॅगी वडापाव, मुंबईचा वडापाव
किधर भी जाओ वडापाव बेस्ट है.
पाव खाओ एक नंबर, पोट भरा, सस्ते में मस्त, सस्ते मध्ये मस्त. चल भावा, भूक लई लागली. काय रे आम्ही, काय तुझा मित्र भेटतो का नाही आता घर आपल्याला त्याच्या?
अजून अर्धा तास दाखवतोय, गपचूप चल.
अरे बाबा कधीपासून अर्धा तास. मित्राच्या घराच्या इथून पंधरा किलोमीटर आहे रायगड. तर आता आम्ही इथं थांबणार आहे, आराम करणार आणि दुपारी बहुतेक तीन चार वाजता निघणार आणि गड चढायला सुरुवात करणार.
तेरे को लाज शर्म है क्या?
सुबह सुबह
तेरे को लाज शर्म है क्या, ये बता पहले.
क्यों
हाँ है क्या है?
टकला है उसमें उसमें क्या इतनी बड़ी बात.
देख रहा है, शर्म वरम नाम का चीज नहीं है. नौ बजे से आया हूँ, दो बजे से मानगांव में घूम रहा हूँ.
काय भावा काय
दो बजे मेरे को क्या बोला था, दो बजे आऊंगा मैं, तो मैं आराम से उठूंगा ना.
तो, तो फोन तो कर रहे थे ना हम लोग,
दो बजे बोला था तू?
कर रहे थे नहीं कर रहे थे? मैं बारह बोला था, दो भी नहीं बोला था सर.
देखा बारह किधर और टाइम देख, तू खुद देख आंखों से.
दस बजे रहे, लेकिन मैं फास्ट चलाया ना, ये रहता तो शायद दो बजे.
हाँ
इसको बोला सुबह पाँच बजे निकलेगा, इधर नौ दस बजे पहुंच जाएगा.
गाईस, आता आम्ही आराम करणार आहे. दोन तीन तास भेटले ते पण खूप आहे आमच्यासाठी.
नहीं का का
हा आहे जॅकचा फार्म हाऊस. तर चला आता इंटर करू आपण. कडक आहे रे, कडक रे.
अच्छा मत कर, तू नहाएगा क्या ये बता.
मी आंघोळ करेल भावा, पण कंपनी पाहिजे ना सोबत.
ऐसा कुछ नहीं होता है,
मैं खुद पहले जब मारूंगा, क्या बोल रहा हूँ
ऐसा कुछ नहीं. हाँ चल मार.
भाई, डर निकालने का.
ए परशा, आर्ची आली आर्ची.
चल मार के डर निकालते. गणपती बाप्पा मोरया. भाई कॅमेरा चालू आहे ना भाई किंवा
चालेल चालेल.
काय रे कुठं
घुस गया बेटा.
बोलो ना.
आता है इसको तैरने. अभी अपन भी जा सकते हैं, खुद ही नहीं, डायरेक्ट ऐसी अंदर जा.
मेरे को भाई तैरना बिल्कुल नहीं आता है.
हा बोललो ना मी
<laughs> देख क्या पलट रहे थे. <laughs> वक्त में जज, जज्बात बदल दिए वक्त.
लेकी दिली ना बाबा.
मैं इधर इधर रह सकता.
भाई मी बोललो ना मी जाणार, बघितलं ना तुम्ही लोकांनी.
ए ए इधर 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 नीचे रहूंगा मैं पत्थर के पास.
हाँ अच्छा,
फुल पावसाची वाईब आहे आणि आम्ही आता विहिरीमध्ये फुल एन्जॉय, फुल वाईबमध्ये एन्जॉय करतात ते विहिरीमध्ये. फक्त मला कंपनी बाबा पलतोय बघा कसा. मला सांगितलं तू पहिले जम मार, आम्ही पाठवून येईल. तेच दूर बनवला मला, अजून काय नाही, नवीन काय नाही. काय रेडी, चला आंघोळ करा.
मम्मी को बोल दे हम लोग क्या करके.
नाही
हाँ इसलिए बोल रहा. चल हाथों की लकड़ी दी.
हा खूप टाइम घेतला भावाने.
<laughs>
तेच गोड तळ पायतळ फौजा फाटालई बक्कळ अंगिता हत्तीच पळ.
तर जय शिवराय मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि आम्हाला वाटतं की गडावर पोचायला आम्हाला अंधेरा होऊन जाईल, साडेसात आठ वाजेल. कारण आज सकाळी आम्ही दहा वाजता पोचलेले. आराम वगैरे केला मित्राच्या घरी, जेवण वगैरे मस्त केला आणि मग उठले आम्ही पाच वाजता काहीतरी उठले आणि निघाले. लेट उठले, झोप पण पुण्य आलेली, नाईट मारून आले ना आम्ही, त्यामुळे प्रॉब्लेम झाला. बाकी काय नाही, गडावर आता पोचू डायरेक्ट. गडावर पोचल्यावर व्हिडिओ चालू करून फास्ट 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 जाऊया, कारण का टाईम नाही आपल्याकडे.
तर गाईस फायनली आम्ही पोहोचले महाराजांची राजधानी म्हणजेच रायगड किल्ला. आता आम्हाला इथंच थांबवला, पार्किंग करायला लावली बाईकची. पुढून इथून बस आहे फ्रीमध्ये, पण गर्दी खूप आहे, जायला जागा नाही, एवढी गर्दी आहे. अमित काय बोलतोय, लय गर्दी आहे बघ, बघताय ना. पाच तारखेला लटकून जाऊया. चल चल चला भावांनो, मी काय बोलतोय, ट्राय करूया. ही खाली असेल तर ठीक आहे, नाही तर आपण अपना वाला रास्ता निकालले. अरे थांबा की, घुस घुस घुस, चला भावा चला, बॅकग्राऊंड, चल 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 चल. अमित घुस. मगापासून खाली गाडी येत नाही, एक तास झाला आम्हाला. चला भावा चला. छत्रपती शिवाजी महाराज की. फायनली.
इधर इतना गर्दी है तो ऊपर जाने का टाइम पे क्या लगेगा?
होय तर शॉर्टकट आहे, पायथ्याशी जायला डायरेक्ट शॉर्टकट इथून. हा या, हात दे हात दे हात दे.
चालेल सोमवार मी.
काय नको, दमानी जाऊ, डायरेक्ट खालचा रस्ता इथून. आम्ही दमलं की काय?
नाही रे बाबा. फायनली पायथ्याशी पोहोचलोय.
फायनली
खूप गर्दी बघा, गर्दी.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय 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 भवानी. गर्दी बघा, गर्दी यार, खूप गर्दी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव. हालत बघतात आहे ना, हालत खूप खूप खराब झाली. तीन साडेतीन तास गर्दी एवढी होती ना, मित्र बोलत होते नको जाऊ, पाच तारखेला गर्दी खूप भेटणार, पण त्यांना कोण सांगेल, आम्ही गर्दीतले माणूस.
दोघांची पण.
आणि तुम्हाला माहिती आहे गर्दी असेल तर आम्ही उलटा घुसणारच, गर्दी नसली तर आम चालणार नाही. प्रत्येकजण असा विचार करेल गर्दी असेल म्हणून जायचं ना, मग कसं चालणार. आणि आपला महाराजांचा राज्याभिषेक आहे तर जायचा तर होताच. आता आम्ही पोहोचले, गर्दी तर खूप आहे, पण तुम्हाला माहिती आहे गर्दी म्हणजे तिथं आम्ही चल.
अरे शिवानं घडवली माझ्या कुळाची ही नाती, शिवशंभूचा पराक्रमान झाली छत्रपती. अरे सिंहाचा कणा मराठी बाणा सह्याद्रीचा वरदान.
फोकस
अरे सिंहाचा कणा मराठी बाणा सह्याद्रीचं वरदान.
आवाज येतो ना? हा बस इथं मोबाईल का फोकस
सोबत तर म्हटलं पाहिजे काय बोल शब्द, शिवरायांचं मावळ आम्ही गातो शिवगान. स्वराज्याभिषेकाचा सोहळा आहे म्हणून शिवरायांचं मावळ आम्ही गातो शिवगान. शिवरायांचं मावळ आम्ही, शिवरायांचं मावळ आम्ही, शिवरायांचं मावळ आम्ही, शिवरायांचं मावळ आम्ही. शिव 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 ए शिवरायांचं.
आम्ही या गर्दीमध्ये रिटर्न आम्ही रस्ता काढतोय. खूप कठीण आहे जाणं.
शिवराया तो गणपती, न्याय धुरंधरी त्याची नीती. साऱ्या हिंदुस्थानाचा बाप माझा शिवबा छत्रपती. हिंदुस्थानाचा बाप माझा शिवबा. मर्द मराठ्याच पोर, जणू काही तलवारीची धार. आर नाद करू नका आमच्या रागाचा, आर नाद करू नका आमच्या रागाचा इथं.
आज तुम्ही सर्व शाहिरांनी मान वाढवला आहे आणि शिवभक्तांनी आपल्याला जी साथ दिलेली आहे, शिवभक्तांचा आणि शाहिरांचा मी खरोखर मनापासून खूप खूप आभार मानते.
गावातनं बघितला ना कुठून कुठपर्यंत आले आम्ही, तर महाराजांच्या बाजूला बसलो.
शिष्य ऋतुजा गुरु देवानंदाची गाथा गाथा गाते गाथा शिवरायांची हे राज्याभिषेक सोहळा.
स्वराज्याचं तोरण बांधलं. सोहळा स्वराज्याचं शिवराज.
अरे स्वराज्याचं तोरण शिवबान राजन
सोहळा
मराठी मातीचा सण ह्यो. शिवराज छत्रपती झाला.
शिवबा छत्रपती कधी झाले आणि एकच दोन सहा. हा बघा, ते सगळं बंद करणार म्हणतात, खाली बसून नाचा. आपण सर्व शिवपाईक आहोत. सर्व
सुंदर माती
तर गाईज कार्यक्रम संपलाय, खूप मजा आली आम्हाला, खरंच खूप मजा आली आहे.
फोटो निकालते थे.
तर सगळं झोप तयारी झाली, आराम करतात इथं बघा ना. आता आमची पण सोय बघायला लागेल आरामची. आपलं भूक लागली खूप, कारण आम्ही काय खाल्लं नाही.
आधीच आधी आम्हाला आम्ही एवढे थकून आलेलो आणि असलं नाचतोय तिकडे.
पहिले आम्ही फक्त या सणासाठी थांबलेले कधीपासून. एक अच्छा अच्छा एक बंद कर दिले सब चीज. ओ लाईट, मला वाटतं नाही झोपणार आहे, धमाल रात्रभर चालू असणार.
जानबूझ के किया था पब्लिक को गायब करने.
हा सगळे शांत होईल म्हणून. काय नाही आमचं जेवण आहे भाकरी भात, सॉरी भाकरी भेटली.
आयकॉनिक डिश झुमका वाटत.
कसं आहे ना मित्रमंडळी, आता आमची झोपायची तयारी चालू आहे. इथं सेटअप सगळे झोपले इथं, आम्ही पण सेटअप केलं इथं. आता सगळं चार्जिंग, पॉवर बँक, कॅमेराला चार्जिंग वगैरे करून ठेवेल. नंतर सकाळी उठू पाच वाजता, लवकर उठायचं आहे. तर जय जिजाऊ जय शिवराय मित्रांनो. सकाळचे सहा वाजले आणि राज्याभिषेक सोहळ्याची तयारी चालू आहे. आता आम्ही चालले तिथंच बघायला, बघूया कसा काय असेल. उभा राहायला जागा नाही, फुल कडक पाहिजे, फुल गरम पाहिजे काय. जय शिवाजी महादेव.
त्या काळामध्ये एक इंग्रज गव्हर्नर आपल्या इंग्लंडच्या सरकारला पत्र लिहून कळवतो की जोपर्यंत या दख्खनेतल्या समुद्रावर या शिवाजी राजाचा आरमार उभा आहे तोपर्यंत आपण दख्खनेतच काय पण सबंध हिंदुस्थानात सुद्धा काहीच करू शकत नाही. अरे जर हा शिवाजी राजा खलाशी म्हणून जन्माला आला असता तर या शिवाजी राजानं अख्ख्या जगाच्या समुद्रावर आपलं राज्य प्रस्थापित केलं असतं. इतका हा राजा हुशार आहे. संभा संभा संभा, आखिर कौन है ये संभा? आखिर ये मराठे खिलाते क्या है अपने बच्चों को? अरे क्यों मेरे जनान खाने में कोई ऐसा बहादुर बेटा पैदा नहीं होता? सब नामर्द हिजड़ों की बारात. आणि औरंगजेबानं काय करावं, डोक्यावर हात घातला, हिरे माणिक मोती लावलेला तो सात पिढ्यांचा औरंगजेबाचा मुकुट उतरवला, हातात धरला, फेकून दिला. आणि औरंगजेब कळला, जब तलक वो संभा मिल नहीं जाता ना तब तलक ये औरंगजेब अपने सर पे ताज नहीं रखेगा. म्हणजे ज्या संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या डोक्यावरचा ताज उतरवला तो संभाजी राजा आमच्या मातीमध्ये आम्हाला चुकीचा शिकवला गेला. आम्हाला खरा सांगावा लागणार आहे, समजावून सांगावा लागणार आहे. आणि हे सगळं तुम्हाला आम्हाला करायचंय. आमचा इतिहास पुढे न्यायचा असेल तर इतिहास जगायला शिका. इतिहास
बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की. अरे दादा आवाज कसा पाहिजे? अरे छत्रपतींचं नाव घेतलं की रक्त सळसळ पाहिजे. जोरात एकदा सर्वांनी ताट बसाचा. वा क्या बात है. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबा राजानं. स्वरा मराठी मातीचा सण ह्यो आला रे.
अरे माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग.
नॉन स्टॉप धमाल, नॉन स्टॉप धमाल, थांबायचं नाही, फक्त धमाल करायचे.
मी म्हणणार शिवबा राजा छत्रपती, तुम्ही म्हणायचं झालं ग माय ग ग ग ग, म्हणणार की नाही? शिवबा राजा छत्रपती, शिव स्वराज्याचं तोरण सोहळा.
मराठी मातीचा सण यो आला.
अरे ह्या सणाशिवाय ह्या सणा सारखा मोठा कोणता सण होऊ शकत नाही दादा. माझ्या राजासाठी जोरदार टाळ्या. स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबा राजाने, सोहळा मराठी मातीचा सण हे आला रे.
हिंदू बादशाह छत्रपती राजा शिवाजी भोसला तशरीफ फरमान बादब बाबलायजा होशियार होशियार.
हलगी वाजते अन रायगडाच्या सदरेवर हलगी वाजे अन हलगी वाजते शिवरायांचे जे जे मावळे आहेत, ज्यांच्या धामण्यात शिवतत्वाचा अंश वाढतोय, ते सर्वजण म्हणतील एकच दोन सहा जून, एकच दोन सहा जून, एकच दोन सहा जून, एकच दोन सहा जून. कुठं फेडू कसं फेडू, कुठं फेडू कसं फेडू, कुठं फेडू कसं फेडू, कुठं फेडू का माझ्या राजाचं रोहन, कुठं फेडू का माझ्या राजाचं रोहन, कुठं फेडू का माझ्या राजाचं रोहन, कुठं फेडू का माझ्या राजाचं.
दंडटीला चरणावर रत्नाकर नमला, चरणावर रत्नाकर नमला, जय जय छत्रपती बोला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्वपुरुष वंदिला, विश्वमंडपी भरत भूमीचा विश्वपुरुष वंदिला. जय जय छत्रपती बोला, बोला छत्रपती बोला, जय जय छत्रपती बोला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्वपुरुष वंदिला, विश्वमंडपी भरत भूमीचा विश्वपुरुष वंदिला. सेतू काश्मीर कच्छ कामरूप दरबार भरला.
तर चला मंडळी, आजचा कार्यक्रम संपला आपला. राज्याभिषेक एकदम मस्त झाला महाराजांचा आणि आता आम्ही घरी यायची तयारी करतात आहे.
आपण पुढे पाय पडायला गेलो.
तर आम्ही सेवा करतोय, बघता ते ना किती मेहनत करतोय. कचरा नका करू बोलतोय लोकांना. सो समोरून मागितला तुला त्या मी सोडून येतो. काय रे बाबा, काय चालायसाठी लवकर
वाट भेटेल रे लवकर लवकर.
गर्दी. फायनली तीन साडेतीन तासानंतर पोचले.
अरे यार, इधर से भी जगा नाही. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कसा पार पडला. आमच्या अंगावर अक्षरशः काटे येत होते जेव्हा एक एक क्षण आम्ही अनुभवत होतो. तुम्ही पण अनुभवा, या बघा आणि आपल्याला माहिती पाहिजे की आधी कसं होतं आणि आता पण कसं चाललंय. ती परंपरा ते आधीच्या काळात झालेला जसा एक एक क्षण तसा रिपीट होत होता आणि आमच्याकडे तर शब्द नाहीयेत बोलायला, एवढा चांगला आहे काही.
दरबार पूर्ण भरलं होतं माहिती आहे का. लोक आहे ना दहा हजाराची क्वांटिटी आहे वरती आता आहे ना सोय केली होती, पण तीन लाख तीन लाखाच्या वरती आलेली पब्लिक, तरी पण आहे ना धक्का बुक्का काय नाही, एवढा चांगला मॅनेजमेंट होता ना, सगळे एक दुसऱ्याला समजून घेत होते. आणि महाराजांचं तर काय बोलू तुम्हाला, जेव्हा राज्याभिषेक सोहळा होत होता ना, आम्ही दोघं ना असं बघत होतो, पुन्हा अंगावर काटे होते, एकदम डोळ्यात आहे ना पाणी भरलं होतं, काय करू असं विचार होता. पण आम्ही आहे ना ते क्षण आहे ना कधी असा आयुष्यात घडला नाही आमचा, तो आता बघायला भेटला. आणि हे तर विचार केलाय की हे काय असला नसो पण आहे ना सहा जूनला, एकच जून सहा जून या टायमाला आम्ही यायचा पुन्हा प्रयत्न करेल आणि येणारच. तर चला लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, तर छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर.
महादेव.